झाला माईक तर तो एवढा महागातला माईक किंवा 2 ते 3 हजाराचा माईक घेऊन फायदा नाही आहे.
सगळं भिजलोत आम्ही. अर्धा तास तरी राहिला आम्हाला पोचायला. कॅमेराची बॅटरी पण डेड झालेली.
फायनली परत एकदा आपला प्रवास चालू होतोय आणि हा भुतार चोट समोरून झाला.
सो हाय गाईज, माझ्या सगळ्या व्लॉग्स बघितले असाल तुम्ही, I know that. नसेल बघितलं तर डेफिनेटली बघा. जे देवगडचे मी काही व्लॉग्स बनवले, जिथे जिथे प्लेसवरती मी गेलो तिथल्या तिथल्या व्हिडिओज मी शूट केल्यात. जास्त नाही पण थोडं थोडं इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला मी माझ्या प्रयत्नाने. पण नेक्स्ट टाईम मी डेफिनेटली करेन की जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन आणि जास्तीत जास्त शूट चांगल्या प्रकारे करेन याचा प्रयत्न करेन. बाकी आत्ता मी चाललो आहे कोल्हाडला. व्हिडिओ बनवण्याचा मोटिव्ह हाच आहे की मी आत्तापर्यंत जेव्हा पण माझ्या गावाला गेलो ना तेव्हा मी माझ्या आयफोनमधून शूट केलं. Right now I am going to shoot with my DJI action camera. So let's see, you will get good experience with this camera. चांगले चांगले व्ह्यूज मिळतील बघायला तुम्हाला, I hope. बाकी बघूया तिकडे जाऊन आपण कुठे फिरू, काय करू. Let's start the journey with DJI action camera.
Finally आता आपण आहोत कॅमेरा फायनली आता आपण आहोत पळस्पे फाटाच्या पुढे. ॲक्च्युली पनवेलमधूनच शूट करायला सुरुवात करणार होतो, पण बोललो जाऊ द्या, पनवेल तर सगळ्यांनीच बघितलं, पण आमच्या गावाकडचा रस्ता बहुतेकांनी म्हणजे नाहीच बघितलं आहे माझ्या कॅमेऱ्यामधून यार. आणि मला असं का वाटतंय पाऊस आला, प्रॉपर कॅमेऱ्यामधून जे शूट करतो ना त्याच्यामुळे असा अँगल पण प्रॉपर दिसतोय. हा फक्त आपल्याकडे माईक नाही आहे त्याच्यामुळे थोडासा इश्यू असेल ऑडिओसाठी, बट let's see यार थोडा, कारण मी थोडं रिसर्च करतोय की कोणता कोणता माईक चांगला असेल या DJI action कॅमेरासाठी. खरं तर एक मी ट्रायलसाठी एक माईक मागवणार होतो, वायर्डवाला माईक होता, पण मी चाललो आहे गावाला, त्याच्यामुळे विचार केला गावावरून आल्यानंतरच तो ऑर्डर करीन. कारण अजूनपर्यंत मी यूट्यूबवरती असं एकही प्रॉपर व्हिडिओ बघितले नाही. जेवढे पण व्हिडिओज बघितलेत ना ते सगळे माईक, म्हणजे असं नाही आहे की व्हिडिओज नाही आहेत यूट्यूबवरती, there are many videos are available on YouTube. But कसं आहे ना, मला कमी बजेटमध्ये तो माईक भेटला पाहिजे. कारण कसं आहे ना, आता आपण ट्रायल करतो आहे, जर आपल्याला तो सुटेबल नाही झाला माईक तर तो एवढा महागातला माईक किंवा 2 ते 3 हजाराचा माईक घेऊन फायदा नाही आहे. आणि मला ह्यासाठी पण घ्यायचं आहे की मी माझे नॉर्मल जे रील्स बनवतो इंस्टाग्रामवरती त्याला पण तो मी यूज करू शकेन. तो विचार तर चालला आहे वायरलेस माईक पण ट्राय करूया, कारण त्याला एक आयफोनचं एक जॅक येतं, म्हणजे अडॅप्टर टाईप येतं, तर ते आपण यूज करून आपल्या इन्स्टा रीलसाठी यूज करू शकतो. काढतो त्याच्यामुळे तुम्हाला आयडिया येईल. मला एका दोघांनी सजेस्ट केलं की तू जे मीटरवरती जे व्हाईट कलरचं जे टोप लावतो ना ते काढ, त्याच्यामुळे कसं मीटर दिसेल आणि मीटर दिसलं ना की थोडंसं चांगलं वाटतं. असं पडद्यामध्ये मीटरमध्ये जायला नको म्हणून मी तो मागवलेला, बाकी काय नाही.
आता आपण पोहोचलो कर्नाळामध्ये. कर्नाळा घाट जो आहे ना त्याच्यामध्ये पोहोचलो. आणि गाडीचे सस्पेन्सर गेले की रस्ताच असा आहे मला ते समजलं नाही, कारण गाडी भरपूर अशी गडगड गडगड करते. त्या मानाने आपण चाललो फास्ट, कारण पावसाचं वातावरण काही ठीक दिसत नाही आहे. पाऊस आपल्याला कधी पण भेटायला येऊ शकतो. तर भाई आत्ता आपण आहोत पेनमध्ये आणि पावसाचा वर्षाव इकडे मजबूत चालू झालेला आहे. मला वाटतं थांबायला लागेल कुठेतरी. आणि गावाला तर खूप पाऊस पडतोय, बट आणि आपल्याला पाऊस लागलाय. बट let see यार, मला पण असं वाटतंय की आज भिजतच जावं लागेल गावाला. भिजायचं काय राहिलंय आता, थोडा तर भिजलोय. पावसाळ्यात रिस्क गाडी चालवायला काय वाटतं माहिती आहे का, थोडं गाडी स्लिप मारायची पण, त्याच्यामुळे थोडंसं ना रिस्की असते थोडं. हो, थोडं गाडी स्पीडला मारायची म्हणजे. आणि आता तर खरं गरजेचं आहे गाडी स्लो चालवायला. एक अर्धा तास तरी पाऊस थांबला ना तरी आपण घरी पोहोचू असं मला अंदाज आहे. पण मला नाही वाटत की या रस्ता भिजलेल्या पावसामध्ये आपण गाडी फास्ट मारू शकू.
गेलं तिथं पाऊस जास्त असल्यामुळे आम्हाला थांबावं लागलं गाडी आणि टोटली सगळं भिजलोत आम्ही. Let's see यार, आता अर्धा तास तरी राहिला आम्हाला पोचायला. बघूया. कॅमेऱ्याची बॅटरी पण डेड झालेली, चार्ज केलं आहे. सो परत एकदा प्रवास चालू करूया, थोडा भिजत थोडा हे करत.
फायनली परत एकदा आपला प्रवास चालू होतोय आणि हा भुतार चौक समोरून झाला.
ठीक आहे, जेवढं सेफली जाता येईल आणि जेवढं कमी पावसात भिजता येईल ते प्रयत्न करू. मला असं वाटतं मला कॅमेरा बंद करावा लागेल थोड्या वेळाने, कारण पाऊस जर जास्त जोरात आला तर मी कॅमेरा बंद करेन. तोपर्यंत तुम्हाला नजारे दाखवायचा प्रयत्न करतो. नजारे सोडायचे माझेच नजारे झालेत. खूप. सो फायनली आपण नागोठण्याच्या स्टॉपवरती आहोत आता. हा पेट्रोल पंप ह्या साईडला आहे, रस्त्याचं काम चालू आहे अजून पण. आणि चायनीजचा आलेला श्रीखंड, एवढं तर नक्की आहे, पूर्ण पूर्ण चिखलाने माखलोय मी माझे पाय. आता पावसाळ्यामध्ये रेनकोट तर आहे आपल्याकडे, बट पावसाळ्याचे शूज घ्यावे लागतील, जेणेकरून हे शूज जर मी वापरायला लागलो तर माझं कल्याण आहे. हा एक रस्ता कधी होईल काय माहिती यार. म्हणजे मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा इकडे होतो ना जॉबला, तेव्हापासून हा रस्ता असाच आहे. तर लॉकडाऊन संपून किती वेळ झाला ते तुम्ही बघा. होईल आस्ते आस्ते प्रोग्रेस चालू आहे, कारण पहिले तर पनवेल टू कोलाड यायचं म्हणजे बाबा एवढी धूळ आणि एवढा बेकार रस्ता असायचा, काय सांगू. आता तरी ठीक आहे. आता बघूया या पावसामध्ये किती रस्ता चालतोय आणि किती टिकतोय, कारण एवढं तर आहे की पहिला पावसामध्ये रस्त्याची वाट लागतेच लागते. त्या बिचारे ते कॉन्ट्रॅक्टर तरी काय करणार, ते त्यांच्या परीने प्रयत्न करतात एकदम पक्का रस्ता बांधायचा. रस्ता पावसाला बघवत नाही ॲक्च्युली, पाऊस म्हणतो नाही, रस्ता तुमचा खराब झालाच पाहिजे. आता ॲक्च्युली हा सिमेंटचा रस्ता बनवत आहे, म्हणजे बनवला आहे, पण सिमेंटच्या रस्त्यावर काय होतं ना, वर खाली वर खाली होतं, असं म्हणजे चढ उतार चढ उतार. आणि बाईकवाल्यांसाठी एक प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ही जी मधली लाईन असते ना, त्या लाईनवरती जर चुकून बाईक गेली ना तर थोडंसं इम्बॅलन्स होतं ते. तर आत्ता आपण आहोत ॲक्च्युली वाकणमध्ये. वाकण म्हटल्यानंतर पाली, म्हणजे जो पालीचा रस्ता जातो ना, पाली सुधागड, त्या साईडला ते समोर तुम्हाला दिसत असेल, ह्या साईडला लेफ्ट साईडला जावं लागतं. तर पाली खोपोली मार्ग आहे ना, तुम्ही एक तर मुंबईला पण जाऊ शकता. आणि पाली खोपोलीला म्हणजे पालीला जायचं एक मेन हे काय सोर्स आहे माहिती आहे का, म्हणजे का जातात लोक जास्त करून, कारण बल्लालेश्वर म्हणजे अष्टविनायकापैकी एक गणपती हा पालीमध्ये आहे, ज्याची पण एक मी व्हिडिओ बनवणार आहे, एक व्लॉग बनवेन होपफुली लवकरच, मे बी ह्याच व्हिडिओमध्ये, म्हणजे याच प्रवासामध्ये बनवायचा प्रयत्न केला तर करेन मी. हां करेनच, करूया, कारण मला तसं पण पालीला जायचंच आहे एक लग्न अटेंड करायला. सो तो एक व्लॉग आपण करूया. म्हणजे पावसाळा हा सीझन असा आहे ना की तुम्ही कुठे पण ट्रॅव्हल करा, तुम्हाला दिसायला एवढं सुंदर दिसेल ना konkan महाराष्ट्र आमचा, बाप रे बाप सुंदर. म्हणजे एक तर मी तुम्हाला प्रवास तिकडचा पण दाखवेन जे ताम्हाणी घाट साईडचं आहे. अरे बाप रे बाप, कुंडलिका व्हॅली वगैरे तिकडे एवढे सुंदर सुंदर दृश्य दिसतील ना तुम्हाला, लिटरली तुम्ही पागल व्हाल बघून. आणि स्वर्ग, फक्त तिथं अप्सरा दिसणार नाहीत, बाकी सगळं स्वर्ग म्हणून दिसेल तुम्हाला. तो आत्ता आपण एंटर करत आहोत सुकेली खिंडीमध्ये. नजारा बघा यार, नजारा बघण्यासारखा आहे. आवाज येतोय की नाही काय माहिती, पण नजारा बघण्यासारखा आहे. फायनली आता वाजले 6:30 आणि आपण पोहोचलोत गावाला. नशीब पाऊस नव्हता ह्या साईडला येताना, नाहीतर वाट लागली असती. अरे काय चाललंय. आणि रस्त्याची लागली वाट, उगाचची काढली इकडनं गाडी.
तर फायनली आपण आपल्या गावाला पोचलो आहेत आणि आता आपला व्लॉग आपण बंद करून भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. So stay tune.